नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य दोन मार्च ते वीसशे पंचवीस, वीसशे पंचवीस ते आठ मार्च वीसशे पंचवीस हा आठवडा, पुढील आठवडा प्रत्येक राशीला कसा जाईल ते या व्हिडिओमध्ये वर्णन केलेले आहे. आ, या आठवड्यात ज्यांचाही वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस येतोय त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. होलिका मातेच्या आशीर्वादाने मार्च हा महिना सुरू झालेला आहे, तर मार्च हा महिना होलिका मातेच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांचा सुखाचा जावो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक आरोग्य टिप्स कव्हर करत असतो. तर आजच्या आरोग्य टिप्समध्ये गार दूध पिण्याचे फायदे, शरीराला कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे मिळतात, गाढ झोप लागण्यास मदत होते, पोट भरलेले राहते, स्नायूंच्या वाढीस मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. वार्षिक राशी भविष्य ज्यांनी कोणी पाहिलं नसेल, मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे आहे ते अवश्य बघावे. मी ज्या राशी म्हणतो तर राशी ही जन्मराशी बघायची आहे. जन्माच्या वेळेस ज्याच्या पत्रिकेमध्ये चंद्र ज्या राशीत होता त्या राशीला जन्मराशी असं धरतात. तर त्या पद्धतीने हे जो भविष्य वर्णन केलेलं असतं. तर मेष राशीच्या व्यक्ती, जो व्यक्ती जन्माच्या वेळेस चंद्र मेष राशीत असेल तो मेष राशीचा झाला. तर अशा पद्धतीने ते बघायचं आहे. तसेच मासिक राशी भविष्य मार्च महिन्यासाठी मी मेष ते मीन राशीला एक एक व्हिडिओ तयार केलेला आहे. ज्याची जी राशी आहे जन्मराशी त्याने ते तो व्हिडिओ अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला या महिन्याचे मार्गदर्शन मिळेल. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. ते हे एक मार्गदर्शन आहे, त्याचा तुम्ही अवश्य लाभ. दोन मार्च वीसशे पंचवीस ते आठ मार्च वीसशे पंचवीस या आठवड्याचे राशी भविष्य मेष ते मीन राशीला हा आठवडा कसा जाणार आहे ते या, या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. मेष ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी पहिली रास. तर मेष राशीचे या आठवड्याचे भविष्य, कठीण परिस्थितीचे तुमचे मनोबल अधिक मजबूत होईल. राजकारणाशी संबंधित लोक बौद्धिक निर्णय घेऊ शकतात. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. शिक्षणातील अडथळे दूर होतील. मुले त्यांच्या पालकांचा आदर करतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर जाऊ शकता. तुम्ही तुमच्या घरी पार्टी आयोजित करू शकता. तुम्हाला महागड्या वस्तू आणि ॲक्सेसरीजची आवड असेल. तुम्ही तुमच्या संपर्काचा चांगला वापर करू शकाल. गुरुवारनंतर कामाच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल. आठवड्याचे शेवटचे दिवस विशेषतः आनंददायी असतील. पुढील राशी वृषभ. वृषभ ही राशीचक्राची दुसरी रास. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा खूप चांगला काळ आहे. रा-, राज तुमच्या दैनंदिन दिनक्रम खूपच शिस्तबद्ध असेल. जमीन आणि मालमत्तेच्या खरेदी विक्रीसाठी आठवडा खूप चांगला आहे. परोपकारी कामांमध्ये तुमची आवड जागृत होईल. प्रेमसंबंधामध्ये भावनिक बळ वाढेल. कठोर परिश्रमाचे अर्थपूर्ण परिणाम मिळतील. प्रेमसंबंधामध्ये तुम्ही खूप सक्रिय राहणार आहात. तुमच्या तत्वांना चिकटून राहा. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांवर बॉस खुश असतील. लोक तुमच्या उदारतेचे कौतुक करतील. सोमवार आणि मंगळवार हे खूप शुभ दिवस ठरतील. वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गादेवीची पूजा करावी. मिथुन, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना मोठी जबाबदारी मिळू शकते. शेअर बाजारातून तुम्हाला मोठा नफा मिळेल. बिघडलेले नाते वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मोठ्या भावंडांकडून सहकार्य मिळेल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक घट्ट होईल. काहीतरी नवीन करण्याचा उत्साह आणि उत्साह असेल. लांबचा प्रवास शक्य आहे. रविवार आणि शुक्रवार हे विशेषतः शुभ दिवस असतील. आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ मिथुन राशीच्या लोकांसाठी फायद्याचा असू शकतो. अनुगते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील ते करू शकतात. आणि शिवरात्रीला मी एक उपाय दिला तर तो तुम्ही इतर सोमवारी पण करू शकता. कर्क राशी. कर्क राशी ही चौथी रास. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. तुम्हाला वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आणि सहवास मिळेल. कुटुंबातील सदस्यांशी असलेले मतभेद दूर होतील. तरुणांना त्यांच्या करिअरच्या बाबतीत उत्तम संधी मिळू शकतात. या आठवड्यात तुमची दैनंदिन दिनचर्या विशेषतः शिस्तबद्ध राहणार आहे. प्रेम संबंधामध्ये जवळीक वाढेल वाढेल. तुमच्याबद्दल लोकांच्या भावना शुद्ध राहतील. तुमची प्रतिमा एक समजूतदार आणि सक्षम व्यक्ती म्हणून विकसित होत आहे. जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला नवीन नोकरीची संधी मिळण्याची चांगली शक्यता आहे. आणि कर्क राशीच्या लोकांना खालील दिल्याप्रमाणे उपाय फायद्याचे आहे. सिंह. सिंह ही पाचवी रास. हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ खुशशुभ आहे. इतरांच्या सल्ल्याने पालन करून तुम्ही तुमच्या वागण्यात काही बदल करू शकता. तुम्ही उच्चस्तरीय लोकांशी संवाद साधत राहाल. तरुणांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी काही मोठ्या आणि नवीन नोकरीचे प्रस्ताव मिळू शकतात. तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला नवीन भागीदार मिळू शकतात. तुमच्या बढतीबाबत अधिकारी योजना आखतील. तुमच्या मुलाच्या शिक्षणातील अडथळे दूर होतील. समस्याचे निराकरण झाल्यामुळे तुम्हाला तणावमुक्त वाटेल. तुम्ही कोणते काम हाती घ्या ते पूर्ण तुम्ही पूर्ण कराल. आणि सिंह राशीच्या लोकांसाठी खालील दिल्याप्रमाणे उपाय आहे. रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्योदयाला अर्घ्य द्या. सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे आणि भगवान शिवाला तीळ आणि जव अर्पण करा. कन्या राशी ही सहावी रास. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आठवडा अनुकूल आहे. भांडवल गुंतवण्यापूर्वी विद्वान लोकांचा सल्ला नक्कीच घ्या. शेअर बाजार आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करून तुम्हाला आर्थिक फायदा मिळू शकतो. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी समन्वय चांगला राहील. तुम्ही कोणत्याही चांगला राहील.
तुम्ही कोणत्याही सामाजिक कार्यक्रमाचा भाग बनू शकता. जुन्या समस्या सुटतील. उत्पन्न आणि खर्च संतुलन राहील. मनात नवीन विचार येतील. तुमची लोकप्रियता वाढू शकते. समस्या सोडवल्यानंतर तुम्हाला तणावमुक्त वाटेल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून आणि मित्रांकडून अपेक्षित सहकार्य मिळेल. करिअरसाठी आठवडा चांगला आहे. कन्या राशीचे लोक खालील दिल्याप्रमाणे उपाय करू शकतात. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे, ओम महाविष्णवे नमः मंत्राचा जप करणे आणि गायच्या कच्च्या दुधात केशर मिसळ आणि ते शिवलिंगाला अर्पण करा. हा उपाय मी mahashivaratri ला सांगितला होता, तुम्ही कोणत्याही सोमवारी करू शकता. तुळा राशी ही सातवी रास, शुक्र ग्रहाचा अंमल असतो या राशीवर. या आठवड्यात तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त आर्थिक लाभ मिळतील. तुम्ही मोठ्या कंपनीत मुलाखत देऊ शकता. लग्न किंवा मुलींना चांगला वर मिळू शकतो. जर तुम्ही नवीन करिअर पर्यायाच्या शोधात असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुमच्या प्रिय व्यक्तींचा पाठिंबा तुम्हाला आनंदी करेल. या आठवड्यात तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी अधीर असाल. तुमच्या संवाद कौशल्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या नावावर मोठे व्यावसायिक सौदे करू शकता. वैवाहिक संबंधामध्ये नवीन ताजेपणा येऊ शकतो. तुम्ही धार्मिक कार्यात बराच वेळ घालवाल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही कुठेतरी बाहेर जाऊ शकता. आणि तुळा राशीला दिल्याप्रमाणे देवीचे अर्गला स्तोत्र पठण, त्यानंतर ओम शुक्राय नमः मंत्राचा जप करणे. मी shivratriच्या दिवशी हा उपाय दिला होता, तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही नंतरही करू शकता. वृश्चिक राशी ही आठवी रास. वृश्चिक राशी ही मंगळाची रास आहे. आठवड्याच्या सुरुवात खूप चांगली होणार आहे. सामाजिक पातळीवर तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या मुलाच्या कामांचा तुम्हाला अभिमान वाटेल. यंत्रसामग्रीशी संबंधित व्यवसायात तुम्हाला उत्तम नफा मिळेल. नातेवाईकांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली पदोन्नती मिळू शकते. लघु उद्योगांमध्ये तुम्हाला यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे स्थान मजबूत असेल. तुम्ही एखाद्या गुंतागुंतीच्या प्रकरणात मध्यस्थी करू शकता. आणि वृश्चिक राशीला उपाय आहे गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे. ओम भौमाय नमः मंत्राचा जप करा, कारण तुम्ही मंगळाची रास आहे वृश्चिक ही. आणि प्रदोष काळात दररोज शिवलिंगाची पूजा करा. शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक करा. धनु ही नववी रास. धनु ही गुरुच्या गुरुच्याची राशी आहे. तुमच्या महत्वाकांक्षा वाढतील. कौटुंबिक पातळीवर समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. तुमच्या वक्तृत्वाने लोक प्रभावित होतील. कोणतेही गुंतागुंतीचे काम कोणत्याही मोठ्या पाठिंब्याशिवाय एकट्याने पूर्ण करता येते. या आठवड्यात तुमचा जोडीदार खूप रोमॅन्टिक मोडमध्ये असेल. तुम्ही तुमच्या वेळेचा पुरेपूर वापर कराल. उच्च शिक्षणाची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. अनुकूल संधीचा सुज्ञपणे फायदा घ्या. गुरुवार आणि शनिवार हे विशेषतः शुभ दिवस असणार आहे. आणि उपाय म्हणून तुम्ही गुरुवारचे व्रत करावे. नित्य दत्तोपासना तुम्हाला फायद्याची असू शकते. ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. आणि मी हा दिलेला उपाय तुम्ही कोणत्या एका सोमवारी करा. भगवान शिवाच्या दैनंदिन पूजेदरम्यान शिवलिंगावर धतूर आणि अंकडेची माळ अर्पण करा.
पुढील राशी मकर. मकर ही दहावी रास, ही शनिदेवाची रास आहे. राजकारणाशी संबंधित लोकांच्या विरोधकांचा पराभव होईल. संघर्षानंतर तुम्हाला व्यवसाय यश मिळेल. घरातील वातावरण शिस्तबद्ध आणि गोड असेल. आठवड्याच्या शेवटी काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत मिळून व्यवसायाची योजना आखू शकता. कामाच्या ठिकाणी सहकार्यासोबतचे संघर्ष कमी करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार कराल. तुमच्या कामाच्या समर्पणामुळे तुम्हाला आदर आणि बक्षिसे देखील मिळू शकतात. बुधवार नंतरचा काळ बराच अनुकूल राहणार आहे आणि मकर राशीच्या लोकांना शनिदेवाचा चे ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. हनुमान चालीसा पठण करणे, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा, शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक शक्य झाल्यास सोमवारी करा, कोणत्याही सोमवारी करा. कुंभराशी ही अकरावी रास, ही पण ही देखील शनिदेवाची आवडती रास. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कमी अंतराचा प्रवास करावा लागू शकतो. तुमचे बौद्धिक गुण वाढतील. आपण कोणते काम हाती घेतले तरी त्यांचे संधीत रूपांतर करू. तुम्ही तुमच्या मुलांसोबत खूप चांगला वेळ घालवाल. इंटरनेटद्वारे नवीन कौशल्य शिकण्याची कल्पना येईल. तुमचे काम कमी प्रयत्नात पूर्ण होईल. कलाक्षेत्राशी संबंधित लोकांना आदर मिळेल. तांत्रिक अडचणी दूर होतील. वरिष्ठांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण राहतील. रविवार आणि सोमवार खूप छान जाणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना उपाय म्हणून शनी स्तोत्राचा पाठ करा. हनुमान चालीसा, सुंदरकांड, मारुती स्तोत्र हे देखील तुम्ही पठण करू शकता. आणि शिवरात्रीला मी एक उपाय दिला होता, तो उपाय शिवरात्रीसाठी जरी दिला असला तरी नंतरही तुम्ही हा उपाय करू शकता. भगवान शिवाला सात मुख रुद्राक्ष अर्पण करा. सोमवारी कोणत्याही सोमवारी करता येईल हा उपाय आणि दुसऱ्या दिवशी ते धारण करा. मीन ही बारावी आणि अखेरची रास, ही गुरु गुरुची रास. तुमच्या सकारात्मक विचारसरणीमुळे तुम्हाला अनेक गुंतागुंतीच्या कामाचे निराकरण मिळेल. तुमचा प्रियकर तुमचे मनोबल वाढविण्यास मदत करेल. हा काळ तुमच्यासाठी यशांनी भरलेला असेल. मन ताजेतवाने राहील. तुम्ही इतरांचे भले करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या कामावर अधिकारी खूप खुश होतील. तुमच्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी आठवडा चांगला आहे. तुम्ही विमा इत्यादीमध्ये पैसे गुंतवू शकता. तुम्हाला उच्चपद दिले जाऊ शकते. महत्त्वाच्या करारांसाठी आठवडा खूप चांगला आहे. तुमच्या कौशल्याचे कौतुक होईल. मीन राशीच्या लोकांना करण्यासारखा उपाय म्हणजे लक्ष्मीनारायणाची पूजा करा. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य वाचणे हे देखील फायद्याचे होऊ शकतं. हा मीन ही राशी गुरु गुरुदेवाची गुरुची रास आहे. प्रदोष काळात दररोज भगवान शिवाची पूजा करा आणि शिवसहस्त्रनामाचे पठण करा. एवढे बोलून माझा बारा राशींचा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ इथे समाप्त होतो. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.